अरे वारणे बंद करणाऱ्या पणन संचालकाचा, अरे वारणे आमच्या हक्काचे, वारणे आमच्या हक्काचे, अरे वारणे आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे पणन संचालकाच्या नावानं पणन संचालक, पणन संचालक, पणन संचालक, पणन संचालक, पणन संचालक, वारणे आमच्या हक्काचे, अरे वारणे आमच्या पंचायतीचा, हिंद मजदूर सभेचा, Maharashtra राज्य हमाल माथाडी महामंडळाचा, वारणे बंद करणाऱ्या पणन संचालकाचा, वारणे बंद करणाऱ्या पणन संचालकाचा, वारणे बंद करणाऱ्या पणन संचालकाचा, वारणे आमच्या हक्काचे. संचालक, पणन संचालक, पणन संचालक, वारणे बंद करणाऱ्या पणन संचालकाचा, वारणे बंद करणाऱ्या पणन संचालकाचा, वारणे आमच्या हक्काचे, वारणे आमच्या हक्काचे.
काल या ठिकाणी Maharashtra राज्याच्या पणन संचालकांनी एक परिपत्रक काढून मा सर्व बाजार समित्यांना कळवलेलं आहे की यापुढे बाजाराच्या आवारामध्ये वाराई वसूल केली जाऊ नये. वाराई जर वसूल कोण करत असेल तर त्याच्यावर फौजदारी कारवाई करावी. वाराई वसूल करणे हमालांना जे मदत करतील व्यापारी आडते त्यांच्या लायसनी रद्द कराव्या, अशा एकतर्फी जी आर पणन संचालकांनी काढलेला आहे. त्यामुळे जवळजवळ सांगली शहरातील तीनशे वाराई विभागातील हमाल आणि त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी बाजार समितीवर मोर्चानं येऊन निषेध करून त्या परिपत्रकाची होळी करून शासनाला या ठिकाणी निवेदन सादर केलेले आहे. कारण हे परिपत्रक काढत असताना संबंधित माथाडी मंडळाशी, संबंधित हमाल घटकांशी, वाराई कामगारांशी कुठलीही चर्चा न करता एक तर्फी हा जी आर काढलेला आहे आणि तो सदरचा जी आर अन्यायकारक असून त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी शासनानं येत्या आठ दिवसामध्ये हा जी आर परिपत्रक रद्द नाही केलं तर संपूर्ण बाजार सांगलीतला बंद करण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देतोय. त्यामध्ये आमचे हमाल, तोलाईदार, महिला माथाडी कामगार सर्वजण या तीनशे वाराई कामगारांच्या पाठीमागे ठामपणानं राहून हा संप बे बेमुदत चालू करतील याचा शासनाला गंभीरपणाने विचार करावा आणि हे ताबडतोब परिपत्रक रद्द करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.